अ, राजेसाहेब, आपण दिवसभर गडहिंग्लज तालुक्यात फिरताय, काँग्रेसला प्रतिसाद कसा मिळतोय?
नाही, अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. अपेक्षेपेक्षाही प्रतिसाद अ, चांगला मिळतोय आणि तुम्हाला एवढं उद्याच्या नऊ तारखेला निकालाचा जो दिवस आहे त्या निकालाच्या दिवसामध्ये तुम्हाला आश्चर्यकारक असे निकाल काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळतील हा विश्वास मला आहे.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींनो, ग्राम इंचनाळ गावातील सर्व ग्रा ग्रामस्थ, आता खरं तर
अ, जन जनतेच्या सध्या कोणकोणत्या अडचणी येत आहेत?
नाही, जनतेच्या अनेक अडचणी आहेत.
मालोजीराजेंनी बऱ्यापैकी काँग्रेस का महत्त्वाची आहे आणि कुडाडे कुटुंबियांचं काम बऱ्यापैकी आणि छान पद्धतीनं सांगितलं आहे.
एक तर नऊ नऊ दहा वर्षानंतर या निवडणुका या ठिकाणी होत आहेत, त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळं प्रशासनावर अंकुश नव्हता.
त्याच्याबद्दल जास्त काही बोलण्याची मला वाटत नाही आता गरज आहे, कारण आमच्याकडं एक शिक्षण संस्था आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जे काम करतो ते स्वार्थासाठी नाही आहे.
आज हे थोडंसं त्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे. विकास कामांचे अनेक मुद्दे आहेत, मूलभूत प्रश्न अजूनही बरेचसे प्रलंबित आहेत. त्यामुळं आज कार्यकर्त्या या ठिकाणी ज्यावेळेला आमचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून देतील त्यावेळेला बरेचसे विकास कामंही मार्गी लागतील.
आमची मुलं, आमच्या बहुजन समाजाची मुलं शिकावीत आणि त्यांना जरी काही खर्चिक असेल शिक्षण एखादं सायन्स
विरोधी पक्षांनी टीका केलेली आहे, काँग्रेसनं काय केलं, काय सांगाल?
नाही, मी मगाशी आत्ताच भाषणात सांगितलं, जरा वर्तमान काळात जी लोकं राहत आहेत त्यांनी भूतकाळ तपासावा आणि भूतकाळातनं मग भविष्यकाळात जावं.
किंवा इतर फॅकल्टी तर तरी ते त्यांना मिळावं, आपल्या जरी काही प्रश्न असतील त्यांच्यासमोर आर्थिक किंवा काय, तर ह्या पद्धतीनं आमचं जे काम बरीच वर्ष सुरू आहे त्याच्याही व्यतिरिक्त जाऊन बरीच समाजकार्य म्हणतो आपण, तर
त्यामुळं भूतकाळ बघत असताना काँग्रेसनं काय केलं हे त्यांना लक्षात येईल.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल?
लोकांना मदत आम्ही नेहमीच केलेली आहे आणि याच्यावरही बऱ्याच जणांनी आज प्रश्न उठवले, तरी मला सांगावंसं वाटतं, कोणीही किती प्रश्न उठवले आमचं काम थांबणार नाही, आम्ही ते करू.
नाही, कोल्हापूरचा कोल्हापूरचा नागरिक हा स्वाभिमानी नागरिक आहे. तो चांगल्याचं चांगलं आणि वाईटाचं वाईट जाणणारा नागरिक आहे. त्यामुळं इथं निश्चितपणे माझी विनंती आहे सगळ्यांना की कोल्हापूरचा स्वाभिमानी बाणा अबाधित ठेवण्यासाठी काँग्रेस पक्षाला भरभरून या ठिकाणी मतदान करून विजयी करावं एवढी विनंती.
सत्ता असो वा नसो, आम्ही ते आजपर्यंत केलंय. आम्हाला जरी लोकांनी मी म्हटले पंधरा वर्ष आम्ही या संधीची वाट बघतोय आणि ती संधी आता आम्हाला मिळावी असंच मला वाटतंय.
धन्यवाद राजेसाहेब.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आजही